1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. राज्याच्या स्थापनेला आता 65 वर्षे पूर्ण झाली. मात्र महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीकरिता शेकडो मराठी जनांना आपल्या प्राणाचं बलिदान द्यावं लागलं. SM Joshi, comrade Dange, barrister Nate, Prabodhankar Thackeray, Annabhausathe, Acharya Atre, Baburao Thakur यांच्यासह अनेक नेत्यांनी संयुक्त महाराष्ट्रासाठी तीव्र लढा दिला. मात्र संयुक्त महाराष्ट्राच्या प्रश्नात भारतरत्न drbabasahebambedkar यांनी दिलेले योगदानही तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. भाषावार प्रांतरचना या विषयावर drbabasahebambedkar यांची मतं अत्यंत स्पष्ट होती. म्हणूनच स्वतंत्र पुस्तक लिहून त्यांनी या विषयावर अभ्यासपूर्ण मांडणी केल्याचं दिसतं. या पार्श्वभूमीवर भाषावार राज्य निर्मितीला बाबासाहेबांचा पाठिंबा होता की विरोध होता हे जाणून घेऊया आजच्या या विशेष भागातून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय Bol bindas. धार कमिशनच्या अहवालानंतर भाषावार प्रांत रचनेसंदर्भात काँग्रेसच्या अधिवेशनात पुन्हा एकदा समिती नेमण्याचा निर्णय घेण्यात आला. jawaharlalnehru, vallabhbhaipatel आणि पट्टाभी सीतारामय्या यांचा समावेश या समितीत होता. पण ही समिती काही भाषावार प्रांतरचनेसंदर्भात अनुकूल असल्याचं दिसत नाही. 1949मध्ये समितीचा अहवाल प्रसिद्ध झाला आणि त्यावर शिक्कामोर्तब झालं. भाषावार प्रांतरचना ही देशाच्या प्रगतीला बाधक आहे. देशातून विघटनवाद, फुटीरतावाद बळावत आहे. अशा वेळी ही योजना अंमलात आणली तर स्वातंत्र्य गमावण्याची वेळ येईल. शांतता व स्थिरता आली की नवीन सरहदी प्रांत बनवता येतील असे निष्कर्ष या तीन नेत्यांच्या समितीकडून काढण्यात आले. परंतु भाषावार राज्य निर्मिती केल्याशिवाय देशात शांतता व स्थैर्य प्रस्थापित होणार नाही असं भाषावार प्रांतरचनेच्या समर्थकांचं म्हणणं होतं. या काळात घटनाकार drbabasahebambedkarांनी भाषावार प्रांतरचनेवर आपली भूमिका स्पष्टपणे मांडली. आंध्र राज्य विधेयकावर बोलताना तर त्यांनी भाषावार प्रांतरचनेमुळे भारताचे तुकडे होतील हे मत आपल्याला पटत नसल्याचं निक्षून सांगितलं. dr.Ambedkar यांनी आपल्या भाषिक राज्य पुनर्रचना मीमांसा या पुस्तकात या विषयावर सविस्तर उहापोह केलाय. राज्य पुनर्रचना समितीला mumbai महाराष्ट्रीयन लोकांच्या हातात जाऊ द्यायची नाही, तर दुसरं म्हणजे गुजराती आणि मराठी यांना समान प्रतिनिधित्व मिळवून द्यायचं, म्हणून त्यांची महाराष्ट्राचा सीमावर्ती भाग तोडून तो लगतच्या इतर भाषकांना देऊन टाकायचा आहे, याकडे त्यांनी या पुस्तकात लक्ष वेधल्याचं सांगण्यात येतं. वास्तविक भाषावार प्रांतरचनेसंदर्भात dr.Ambedkar यांची मतं अतिशय ठाम होती असं लढा संयुक्त महाराष्ट्राचा आणि सीमा प्रश्नाचा या पुस्तकाचे लेखक महेश मांगले म्हणतात. बाबासाहेबांच्या मते एक राज्य एक भाषा हे तत्व एक भाषा एक राज्य या तत्वापेक्षा अधिक योग्य होतं. परिस्थिती व गरज पाहून एकाच भाषेची अनेक राज्य करावी हा त्यांचा आग्रह होता. त्याच दृष्टीतून एकसंध मराठी राज्याऐवजी mumbai शहर राज्य, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि पूर्व महाराष्ट्र अशी मराठी भाषकांची चार वेगवेगळी राज्य करावीत असं त्यांनी सुचवलं होतं. असं करणं प्रशासनाच्या दृष्टीनं योग्य ठरेल असं त्यांना वाटत होतं. अर्थात भाषावार प्रांतरचनेचा तरुणोपाय नाही हे बाबासाहेबांनी वारंवार स्पष्ट केले. लोकशाहीचा भाग सुलभ व्हावा आणि जातीय व सांस्कृतिक भेदनीतीने निर्माण केलेलं तंग वातावरण निवळावे या दोन कारणास्तव भाषावार राज्य रचना असायला हवी याकरिता ते आग्रही होते. भाषावार राज्यनिर्मितीचा मार्गच भारताला प्रगतीकडे नेईल. इतर सर्व देशांनी हाच मार्ग स्वीकारला, आपणही याच मार्गानं जाऊन आपली प्रगती साधली पाहिजे असं बाबासाहेबांचं मत होतं. असं असलं तरी भाषावार प्रांतरचनेमुळं काही धोके उद्भवू शकतात अशी त्यांची धारणा होती. भाषावार प्रांतरचनेनंतर त्या भागाची भाषा हीच दप्तरी भाषा असेल, त्यामुळे त्या भाषिकांमध्ये स्वतंत्र राष्ट्रीयत्वाचं नवं बीज रुजेल या भावनेतून स्वतंत्र राज्य ही संकल्पना अस्तित्वात येऊ शकते अशी भीतीही त्यांनी व्यक्त केली होती. हा धोका असला तरी पुनर्रचना न करण्यामध्येही धोका आहेच असं बाबासाहेबांनी आपल्या पुस्तकात म्हटलंय. असे धोके शहाणी आणि दूरदर्शी राजकारणपटू टाळू शकतात. तसेच भाषावार प्रांतरचनेमुळे देशाच्या अखंडत्वाचा धोका टाळण्यासाठी भारताची दप्तरी भाषा एकच आणि तीही हिंदी असायला हवी असंही बाबासाहेबांनी आपल्या पुस्तकात नमूद केल्याचं लेखक महेश मांगले म्हणतात. एकूणच यातून स्पष्ट होतं की बाबासाहेबांनी याविषयी काही चिंता जरूर होत्या, पण भाषावार प्रांतरचना केलीच पाहिजे असं त्यांचं ठाम मत होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.